आम्ही आलो इकडे, आम्ही इकडे. ज्या तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघता ना, या इकडचा नवीन नजारा असतोय का. अरे बाबा, अरे बाबा, धरण बघा. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे वांद्रे लेक. वांद्रे लेक माहिती आहे ना तुम्हाला? वांद्रे म्हणजे बांद्रा नाही का, Mumbai चा बांद्रा नाही, पालघर जिल्हा नाही. तर बघू आज, तर भेटू आपण पुढं, दाखवतो तुम्हाला काय ती मजा. बाई लोक मग गाडी येऊन गेले, थांबले मला पण. आता गाडीन बसतो मस्त. यो बघ, यो एक आहे, यो एक आहे. दरवाजा नाही लावला, थांब जरा. हा, यो बघ, यो एक. अरे आता काय आम्ही ऑनलाईन काय मागवलाय? नाही नाही, एक भाई आलेला गावात, तो घराजवळ ना त्याच्याकडून घेतला लगेच पटकन. बरं, जाता जाता काहीतरी नाश्ता होईल ना. हे बघा, आमच्या इकडं ट्रेनचं काम चालू आहे सध्या, का होईल काय माहिती नाही. हे बघ, आपले बुलेट ट्रेनचं काम चालू आहे. पक्की वर्षात धावणार आहे बुलेट ट्रेन, पण ती कवा धावल काय माहिती. आले नुसता कामात आलो ना बस.
त्याचा आपल्याला काहीच नाही फायदा.
इथं याच्यानं आम्हाला फायदा करण्याचा आम्हालाच नाही माहिती. नुसतं लोकांनाच वाटतं ते सगळं जवळ गुजरातवाले येणार आणि येऊन जाऊन ना त्यांनाच सगळ्या याचा फायदा होणार आहे. आपल्याला सगळ्यांना वाटतं गुजराती बनायला लागेल वाटतं आता. म्हणजे सगळं आपला जे आहे ते गुजराती तुम्हाला माहिती आहे आणि बोलायची गरज नाही.
पण नाही काय.
स्टेशन पण नाही इकडे, नुसतं फक्त आपल्या इकडून दाखवायला लावले. लोक जे जातील ना त्यांना फक्त आपण बघत राहायचा का बाबा लोक चालले ना आपले बुलेट ट्रेन मधल्या.
लोक जातात लडाखसाठी ऑफरोडिंग करणारा, आणि तुम्ही करू शकता चिंचोटी आणि अंजूर फाट्यावर.
चिंचोटी अंजू रोडला या तुम्ही,
बघू शकता किती छान असा.
वॉटर क्रॉसिंग सगळं भेटते इथे.
सगळा सगळा आपले भिवंडी आणि वसईमध्ये सगळ्या गोष्टी भेटतील.
हा, लडाख जायची गरज
हा, एकदम लडाखला जायची गरज नाही. लडाख टूर आपले भिवंडी फिरून आपोआप होत आहे.
हे बघ, आता वॉटर क्रॉसिंग आली.
आता तुम्ही बघू शकता
हे बघ, वॉटर
वॉटर क्रॉसिंग.
रिव्हर क्रॉसिंग आलेली आहे ही बघा, आणि वॉटर क्रॉसिंग बघू शकता गाडी कशी चाललेली आहे.
वॉटर प्रूफिंग आहे. वॉटर पार्कला पण जायची गरज नाही इकडे, तुम्ही सगळ्या गोष्टी आपल्याकडे.
इथे छोटे छोटे धबधबे पण आहेत.
आमचे कोणते प्रशासनने सगळा.
तो तो धबधबावरती तो कसा पाणी पण उडतंय. बघा, आम्ही जर आता थोडासा नाश्ता करायचा आहे म्हणून मॅगडीमध्ये आलो. हे अनिकेत, हे अक्षय पण उतरला. हे भाई आता उतरते आता इथून. चला काहीतरी खायला लागेल, भूक पण लागली ना. चला घेतो आता काहीतरी. हे आमची ऑर्डर आलेली आहे आता, आमचं burger. Thank you so much. आता आम्ही खातो मस्त. हे याचा व्हेजवाला, हे आमचा नॉनव्हेजवाला. <laughs> आणि यांनी वडापाव मागवले. मॅगडी नेऊन वडापाव खाते. बघ तुला नाही का वडापाव, यो वडापाव काय दिले नुसता. बाई लोक, पोचलो आम्ही आता ढेकालेला. हे इथून असं म्हणजे हायवेच्या आम्ही आता उतरले, इथं राईट साईडला टर्न मारलाय ढेकाले म्हणून इथून नाक्या वशा. तर आता काय चटरपटर जरा खायला घ्यायला लागेल तिकडे जायला. हे दुकानावर आले हे बाईचे. हे बघ, यांनी तोरा लावले, एक एक दोन दोन पॅकेट येते काय रे.
तर जास्त घ्यायला लागेल. थंडा बिंडा घेता जरा, नंतर दाखवतो मला काय काय.
इथं साफसफाई चालू आहे. गाव खूप सुंदर आहे.
हा.
गणपतीची तयारी चालू आहे. पोरांनो बघू शकता रस्ता खूप छान आहे.
आपली भिवंडी हरकत नाही.
भिवंडीसारखा तर नाही ना खड्डे ना काय, बेकाल आहे गाव.
ढकाले.
हे लोक पोचलो आम्ही आता वांद्रे लेक. चला अजून आता पुढं बघू.
हो आला बरं.
ये बा भाईनी नवीन चष्मा घेतलाय.
हेच लागलेला आहे.
नाही लागलाय लागलाय, त्याचा डोका दुखत होता आणि चष्मा बनवला त्यांनी. तुला पण चष्मा नाही लागला का?
यांना विचार ना. नाही.
किती लांब आहे रे आतमध्ये? जा लांब म्हणजे कवरा लांब, किती लांब? 4-5 किलोमीटर.
एवढे नाही.
नाही नाही, मग जवळच आहे. चला बघू पुढं आपण. हे रस्ता इकडून असा जाणार आहे, असा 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 टर्न मारणार आहे. हे बघ आपल्या डॅमचा रस्ता. कुठून रस्ता? इथून रस्ता का इथून रस्ता? कुठून जायचा? काही लोक डॅमचा रस्ता आहे बंद, गेट लावून ठेवला आहे.
गेट कंपाऊंड बंद केलाय. खाजगी रस्ता आहे का तुमचा?
पण ते पोरावे मला सांगितलं, बोलते यांच्या यांच्या बोलते तारांच्या घुसून जा. यो बघ अंटू भाई चालला वरती. नीट रे जरा, तार अडकली ना. अक्षय कसा चरल आता? शियाला टेन्शन आहे चराचा. बघू कसा चरते, परला बिरला नाही पाहिजे. तो व्हिडिओ तर टाकणारच आम्ही अख्खा त्याला तसा झोल करायला लावले. त्यापेक्षा तारव पाहिजे ना अक्षय, ते नारक लागो नाही, नाही जमा वाटतं बाबा लाग. आता मी पण जातो.
तू आरामात ये. दे इकडे दे, बॉटल दे, बॉटल दे.
हे बघ या अंटू भाईनी शॉर्टकट रस्ता काढला. आयला नक्की या डॅम मध्ये चालल्या कुठं चालल्या आम्हाला समज नाही. जसं काय आम्ही कोणते आवाराला म्हणजे चोरी करायला चालल्या असं वाटते. काकऱ्या चोरायला जाताना माहिती आहे ना, असंच कालच्या वेळेच्या तसंच जुने दिवस आठवला आज, तसाच वाटला काहीतरी. आता आपला डॅम दाखवतो बघा. पहिले आम्ही आले होता वांद्रे लेक, वांद्रा धरण. बघा भाई लोक इथं शेती पण केलेली आहे. मग इथं यावी बोलताना का आम्ही म्हणजे हे 12 महिने आम्ही शेती करतो का, तर पाणी इथं आहे ना, पाणी जवळच आहे, पाणी पाहिजे तेव्हा लागवड लावू शकता नाही.
काश्मीरला दाल लेक केला आहे.
असा इथला असं वाटतंय आम्हाला आता का आम्ही नैनितालला जो आपला बघितला असेल तुम्ही तर आठवेल तुम्हाला लगेचच. सेम म्हणजे नैनिताल सारखाच आता नजारा वाटतोय ह्यो. मी चाललो अजून पुढं, अजून पुढं आहे, बघू आता आपण.
बघा भाई लोक, काच खाली केली. आता अक्षय बोलते का बोलते बाहेरची नटुरी हवा खाव. नटुरी म्हणजे आता नेचरची स्पेलिंग तुम्हाला माहिती आहे ना सगळ्यांना, ते नटुरी हवा खाव, त्याला पण माहिती आहे, पण नखरा आता ते.
जाऊन देत नाही का? जे यावर फिरू शकतो ना बांधावं, तो बांधा त्यावर फिरू शकतो का नाही? Thank you.
भाई लोक, असा विषय झाला आता का आम्ही पुढे जाणार होतो बंधारा तिकडे आतमध्ये, म्हणजे मोठा बंधारा आहे गावांच्या, पण ती पोरा सांगायला लागली काय बोलते तिथं आल्या पोलीस.
हे बघ, हे बघ, इथून चालू दाखवतो.
इकडून कुठून तरी रस्ता आहे. आता पोरा बघायला लागेल गपचूप, आम्हाला पण जायला भेटते का नाही तर बघू पुढं कसा काय. भाई लोक, इकडचा नजारा बघा. आता मला पहिला वाटलेलं का अलीकडे काहीच नाही आहे काय, बघा पुढचा नजारा कसा आहे. लांबचा नजारा ह्यो असा आहे. अजून आता पुढे जवळ गेल्यावर बघा गर्दी झाली इकडे बघा डॅमवर.
आम्ही आलो इकडे, आम्ही इकडे.
कोणता डॅम आहे?
कोणता रे? वांद्री लेक, बेकारचा डॅम.
वांद्रे लेक. यो भाई विसरले. यो भाई, ही आपले भाई कुठूनची पब्लिक, कुठूनची आपली गाव लेकालेलाच का भाई? आपली जागेवरचीच पब्लिक आहे. हा मग भाई येतात बस. भाई लोक विचारताना आम्ही अगदी येऊ ना त्याच्यात, येतीलच ना आता, त्या दिसल्या म्हणजे तिथे येणारच आहे ना. तुम्हाला बरोबर गाडीची पार्किंग करायची असेल तर ब्रिजच्या राईट साईडला आहे इकडे पार्किंग. इकडे पार्किंग करून ना तुम्ही आतमध्ये येऊ शकता. इथल्या जागेवरच्या पब्लिकची आवरे रिएक्शन मोठी आहे. तर आता आम्ही गेल्यावरती आमचं रिएक्शन काय होणार आम्हाला पण माहिती नाही, बघू पुढं. यो बघा आमचा मागचा माणूस कसा यायला लागले बघा. यो बघ कुठून घुसला. ही बघ, या अशी मेहनत पण करायला लागेल जरा यायला तिकडं, कारण रस्ता पोलिसांनी सगळे बंद ठेवले ना. यो बघ, यो भाई असा वर्षा चढून आला, कारण ही जागेवरची पब्लिक आहे, त्यांना माहिती आहे कसं यायचं कुठून यायचं आहे.
मोबाईल
हे बघा इकडे कुठं बसले बघा दोघं जण लांबच्याच विभागताना.
तर मंडळी तुम्ही बघू शकता किती कसरत <laughs> येण्यासाठी. पडला तर डायरेक्ट खालते नाही का?
खालीच जाण डायरेक्ट. तो काय गेला आला का?
फिट पकड रे.
याला तर काय फरकच नाही पडला.
कसं वाटतंय तुला?
वांद्रे लेक एक नंबर, काहीतरी बघून अलग वाटला आज.
एक नंबर.
मन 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 तृप्त झाला.
दोन शब्द आणखीन बोल.
दोन शब्द.
बस दोन शब्द.
मित्रांनो, ज्या तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघता ना, म्हणजे मी पण गावातरी बघितली असेल, मी आता विसरलो. या इकडचा नवीन नजारा असतोय का जो आम्ही आता बघतो स्वतःच्या डोळ्यांनी. बघ असा नजारा, बापरे बापरे बाप. ना आम्ही तर मोठं तयारी करून आले आहोत, आम्हाला माहितीच नाही का आवरा इथं असा नजारा असणार आहे. हे बघा, हे इकडे बघा रे, या आम्ही असं तयारी करून आले आहोत. आता कसं समजेल आम्हाला काय करायचं आहे त्या. हे लोक लोक बोलायला लागले. आणि हे बघा कशी मजा.
चला अजून पुढे जाऊ आपण. क्या बात आहे यार, असं काहीतरी वाटतंय. डॅम, या डॅमचं नाव काय? वांद्रे लेक. तुम्हाला धरणाचा पूर्ण एकदम वरचा नजारा दाखवतो बघा आता कसा दिसते वरून धरण. अरे बाबा अरे बाबा, कसा धरण बघा. माग पब्लिक कवरी आहे बघा. वांद्रे लेक बघा, विचार करायची गोष्ट आहे. हो लेक बांधण्यासाठी नेण्याकरता 3 गाव उठवण्यात आलं. 3 गाव म्हणजे पब्लिक किती असेल, त्या पब्लिकला किती त्रास पण झाला असेल. नेण्याकरता 52 हेक्टरमध्ये हा परिसर सामावलेला आहे. 52 हेक्टर म्हणजे नाही करता काहीतरी 130 एकरपर्यंत बोलू शकतो आपण. 52 हेक्टर, हा 130 एकरपर्यंत ही जागा आहे. बायलोक पण आलं, याला पण वाटलं का आता इथं जायलाच लागेल. हे गेट चढून आले आम्ही, रस्ता बंद ठेवलाय तरी पण आलोच. खाज आहे ना बघा ना इकडचा एरिया. मला तर वाटतं तुम्ही पण एकदा येऊन बघायलाच पाहिजे इकडं. किती पाणी मस्त पूर्ण बोललं जाते का आपल्या Mumbai शहराला काहीतरी 50% पाणी तर इकडूनच दिलं जाते असं बोलतात. असं बोलतात, मला नक्की माहिती नाही, पण ऐकलं तर सांगतो मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट. हे इकडूनच रस्ता होता अगोदरचा जुना तसा, पण काय आहे जरा जास्त पब्लिक पण यायला लागली ना, काही गोष्टी वाईट गोष्टी पण घडायला लागल्या, त्याच्यामुळे रस्ता पण बंद केला. नाही तर मी पण व्हिडिओ काढण्यासाठी फक्त आलो इथं दाखवण्यासाठी, बाकी रस्ता आमच्यासाठी पण बंद होता. पण ही बघ, ही आता ही पोरा पण इकडून आली. पुरं गावांचंच करा तुम्ही पण का बाहेरचे आलं?
बाहेर.
कुठून? हे बघ, हे पालघर रोषा आले ना आपली पोरा बाई लोक बघा, म्हणजे लांब लांबचे पण येतात. चला जरा आता ही बाई लोक आपलं बसल्यान, जरा तिथं जाऊन बसू आपण, भेटू नंतर पुढं. बाई लोक बघा, आम्ही आता थंडा बिंडा आणलेला, जरा जास्त काय आणला नव्हता. इथं आता बसून ना जरा खायला लागल्या, थोडा आराम पाहिजे ना, मला पण दाखवतो आम्ही. हे बघा आम्ही पण इथून चढूनच आलो बघा. पाऊस आला, लपायला लागला मला आता. अक्षयला पलता येणे वाटतं, यो बघ पल नाही कसा. हे लोक पोलीस आलं, आम्हाला पलायला लागला आता. बघ सगळी पब्लिक चालली घरा घरा, म्हणजे जरा बाहेरच सांगतात पोलीस अंगण थांबू नका इकडं. हे बघा हे पोलीस तिकडे थांबले बघा, पोलीस बोलताना इथं थांबायचं नाही, आम्हाला जायला लागेल. चला बाहेर.
आता वाजलं सध्या 5, संध्याकाळचं 5 का सकाळचं नाही, ते सकाळचं तसं दिसणार नाही, कालोख असेल. <laughs> अजून वरचा अजून नजारा बघायचा होता, पण पोलीस मध्ये आलं त्याची मला पळायला लागला. पोलिसांनी सांगितलं इकडे फोटोशूट करायचा नाही, तरी आम्ही पण काय त्यांचं रूल तोडलं ना, आम्ही पण आलो. हे बघ इकडे पण आता यांना थांबवला, इकडे पोलीस लांबच्यात त्यांना हात दाखवला का येऊ नका इकडं, आल्या तशी परत जा. हे बघ त्या येऊन फिरली आता.
हे बघ, हे तोडलाय सगळा.
हे बघ, हे गेट बीट तोडून टाकल्यान,
अशी पब्लिक.
सगळं रिटर्न यायला लागल्यान, पण मात्र मजा आहे. ते बघ तिकडं आता आई पापा की परी पण आले, एक उरायला लागले बघा पाण्यात, <laughs> उडण्याचा प्रयत्न करते सध्या ती, उरेल का नाही काय माहिती. ही उलटा पोहण्याची मजा. हा जलपरी असताना इकडे परा भेटलाय, जलपरा. तुम्हाला स्विमिंगचा आनंद घ्यायचा असेल तर नक्कीच इकडे या. या अशा नजाऱ्यावरती पोहाची वेगळीच मजा आहे. आम्ही कसं तशी तयारीने आलो नव्हतो, कारण आम्हाला तेवढा काय माहिती नव्हता नक्की इथला काय आहे विषय, म्हणून आम्ही पोहलो नाही.
पहिल्यांदा
आम्ही पहिल्यांदाच आलो, तसं सगळेजण पहिल्यांदाच येतात. पण नेक्स्ट टाइम जर आम्ही आलो ना, आम्ही नेक्स्ट टाइम आलो ना तर नक्कीच पोहूनच जाऊ. जायचं ना, जेवण पण घेऊन येऊ आम्ही.
आणि जेवण करून जाऊ.
बाबू बघ कसा आहे ना. ए बाबू, बाबू नाव काय तुझा? आम्हाला बोलता येणे सांग ना बाबू. चाललो आम्ही आता रिटर्न आपल्या गाडीकडे. वाटचाल आमची खतरो के खिलाडी शो आहे ना, तसं आम्ही चाललो आता.
इकडे बघू शकता, खालती दाखव इकडे.
हे बघ इथून जर खाली पडल्यावर कसा डायरेक्ट पाण्यान. हे बघ खतरो के खिलाडी भाग भाग किती आहे रे? चल आलोच, नाही आलो, आलो का? आलो आलो, पोचलो बघा. आता मोबाईल पकड रे.
व्लॉगिंग का?
हो, ब्लॉगिंग.
काय नाव चॅनलचं?
Dipesh Patil blogs.
संध्याकाळचं 5 वाजलं तरी अजून पब्लिक येते इकडं. बघा हे लोक बघा, ते पण सांगतात आम्ही आता जात आहो, बस झाला, जाम टाईम झाला आम्हाला पण. तर आम्ही पण निघल्या तसा. बघा, गाड्या बघा ना किती लावल्या. हे बघा, यो बघ, यो बाई चालला आता, हात करते आपल्याला. नक्कीच चला आता.
लवकरच नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही आता चाललो, आम्ही पण घरा. हो का, चालेल. माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा आपले आदिवासी ब्लॉगर शिवा.
यो यो पण आदेश ब्लॉगर शिवाय बाय बाय. यो एक आहे. <laughs> चाललं भाई लोक घरा आता. चला भेटू नेक्स्ट टाइम आपण. तर भाई लोक आम्ही चाललो आता घरा. तर नक्कीच आपला शेवटचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनेलला. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. माझा मोबाईल झाला स्विच ऑफ, त्याच्यामुळे दुसऱ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढली. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय.